कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठ ते सरनोबतवाडी रोडवरती चारचाकी आणि दुचाकी चोरणाऱ्या एका आंतरराज्य टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं जेरबंद केलंय. नागेश शिंदे, मुस्तफा महम्मद, संतोष देटके, इमामसाब मुल्लनवार, करीम शेख अशी अटक झालेल्या चोरट्यांची नावं आहेत. त्यांच्याकडनं तब्बल साठ लाख रुपयांचा सात चारचाकी आणि पाच दुचाकी जप्त झाल्या आहेत. पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दिली आहे.
KOLHAPUR जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसापासून चारचाकी व दुचाकी चोरीचे प्रमाण वाढले होते. त्या अनुषंगाने KOLHAPUR जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित साहेब यांनी स्थानिक गुन्हे शाखा त्याचप्रमाणे सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना सर्व गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेशित केले होते. चारचाकी व दुचाकी चोरीच्या गुन्ह्याची माहिती घेत असताना स्थानिक गोपनीय माहिती त्याचप्रमाणे तांत्रिक माहितीच्या आधारे त्याचे विश्लेषण केले असता स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक मोरे व स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार राम कोळी, सुरेश पाटील व त्यांच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की अभिलेखावरील आरोपी नागेश शिंदे व संतोष देटके हे चारचाकी चोरत आहेत व त्या चार चारचाकी चोरलेल्या चारचाकी ह्या कर्नाटक राज्यामध्ये विकत आहे अशी गोपनीय माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगाने लक्ष्मी टेकडी या ठिकाणी सापळा रचला असता नागेश शिंदे व संतोष बेटके हे दोन आरोपी मिळून आले. त्यांच्याकडे शहापूर पोलीस ठाणेच्या गुन्ह्यातील चोरीची अशोक लेलंड ही गाडी मिळून आली. त्यांच्याकडे तपास केला असता त्यांनी KOLHAPUR जिल्ह्यातून त्याचप्रमाणे सोलापूर जिल्ह्यातील कुर्डवाडी येथून सात चारचाकी व पाच दुचाकी चोरल्याचे कबूल केले व त्यांनी ज्या चार चोरलेल्या चारचाकी ह्या कर्नाटक राज्यातील तुमकूर या ठिकाणी मुस्तफा, इमाम साहब त्याचप्रमाणे करीम यांना विकल्याचे कबूल केले. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक कर्नाटक येथे जाऊन सब सदर मोबाईल चारचाकी चोरणारे जे आरोपी आहेत त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सर्व गाड्या हस्तगत केलेल्या आहेत. आतापर्यंत सात चारचाकी गाडी व पाच दुचाकी गाडी हस्तगत करण्यात KOLHAPUR स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेले आहे. उर्वरित गाड्या देखील हस्तगत करण्याची प्रक्रिया सुरू आहे. यामध्ये तीन अशोक लेलंड, एक बोलेरो पिकअप, दोन इको व पाच दुचाकी हस्तगत केलेले आहेत. नागेश शिंदे याच्यावरती मोटर वाहन चोरीचे नव्वद गुन्हे आहेत. त्याचप्रमाणे त्याचा साथीदार संतोष देटके याच्यावरती सहा मोटरसायकल चोरीचे गुन्हे नोंद आहेत. तसेच ज्यांनी गाड्या विकत घेतलेल्या आहेत त्यांच्या त्यापैकी करीम या आरोपीवरती देखील चार चारचाकी चोरीचे गुन्हे आहेत. तर त्यांच्याकडून अजूनही गाड्या हस्तगत करण्याची प्रक्रिया चालू आहे. सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे.